महाड तालुक्यातील भावे गावात महायुतीचे उमेदवार आमदार भरत शेठ गोगावले यांच्या समर्थनात मेळाव्याचे आयोजन. भाजपच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी भावे गावातील मेळाव्याला लावली हजेरी. आमदार भरत शेठ गोगावले यांना विजयी चौकार मारण्यासाठी भावेगावासह विभागातील नागरिकांनी कंबर कसली. आमदार भरत शेठ गोगावले यांनी केले उपस्थितांना मार्गदर्शन.
आपण सगळे मंडळी जमा झालेलो आहोत. त्या रामभक्त हनुमंतरायाच्या चरणी नतमस्तक होतोय, वीरभद्र महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो, शंभू महादेवाच्या चरणी नतमस्तक होतोय. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत <clears throat> राजे शिवछत्रपती महाराज यांना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. मराठी मनाचे मानवबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतोय. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, <clears throat> उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा. म्हणजे आज चार सभा आहेत. पहिली सभा आम्हाला घागनी निमंत्रित केलं होतं आणि म्हणून पहिला मान भावे चौधरी अवार्ड हे माझं जुनं स्थानक आहे, हे आम्ही विसरलेलो नाही आहे. त्यामुळे घाग आपली पहिलं आम्ही निमंत्रण स्वीकारलं. इथून आम्ही जाणार वाळणला, <clears throat> तिथून महाडला आणि परत एक पक्षप्रवेश आहे आणि एक मारवाड व्यापारी संघटनेची एक सभा आहे चांडव्याला. तर मंडळी, मी व्यासपीठावर उपस्थित असलेले <clears throat> महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, माझ्या महिला संघटिका, उपस्थित असलेल्या <clears throat> माझ्या महिला भगिनी आणि आपल्या आजूबाजूच्या परिसरातून या ग्रामपंचायतीतून आलेले सर्व कार्यकर्ते आपल्या दोन्ही तिन्ही पक्षाचे मंडळी, आज आपण महायुतीतनं लढतोय. माझ्या समेत शिवसेना, भारतीय जनता पार्टी, <clears throat> Rashtrawadi Congress, Ajitdada गट आणि RPI, तर अशा या सगळ्यांना बरोबर घेऊन आपण काम करतोय. ही चौथी वेळ आहे. तुम्ही तीन तीन वेळा आम्हाला निवडून दिलेलं आहे, आम्ही काही विसरलेलो नाही आहे. देवगिरकर सुहास ही सगळी आमचे नातेवाईक मंडळीतली आम्हाला पंचायत समितीला अपक्ष निवडून देण्यापासून आम्हाला चार वेळेला जिल्हा परिषद, म्हणजे मला दोन वेळेला, <clears throat> माझ्या पत्नीला दोन वेळा. जरा पाणी आणायला सांग रे माझ्या बाट संपते नको थांब बघा हाय. तर मंडळी, मी तुम्हाला सांगू इच्छितो, हे ऋण आम्ही आणि तीन वेळेला आता आमदार आणि चौथ्या वेळेला परत तुम्ही तयारी केलेली आहे. बघतो आता किती लीड देता होते.
पांडू आहे सगळे आहेत. म्हणजे अनंत उपकार आमच्यावरती, आमच्या घराण्यावरती आहेत, ते आम्ही विसरलेलो नाही आहे, विसरणार पण नाही आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे आणि तुम्हालाही सगळ्यांना कल्पना आहे, या नदीने वरती जाई आपण कसं करत होतो, काय होतो, हे माझ्या जुन्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे. एवढी प्रचंड मेहनत करून आपण इथपर्यंत आलो आणि म्हणून त्याची जाणीव आहे आम्हाला की जी काय तुम्ही मंडळीने आमच्यावर जबाबदारी दिली त्या जबाबदारीतनं आम्ही पार मुक्त तर नाही होऊ शकत, तुमच्या उपकारातनं उतराई नाही करू शकत, परंतु त्याचे काही ना काहीतरी कामाच्या स्वरूपातून आम्हाला हे उतराई करायची आहे. म्हणजे पूर्ण हा भावे किव्याचा गोटोलीपर्यंत नेलेला रस्ता असेल, तिकडून पिंपळवाडीकडे नेलेला रस्ता असेल, या सगळ्या टप्प्याटप्प्याने केलेली कामं असेल. मागच्या वेळेला भाव्यामध्ये शिरत असलेलं पाणी तो गाळ काढून आपण कसं थांबवलं हे सगळ्यांना तुम्हाला माहिती असेल. पलीकडे जाणार आता भाव्याच्या आदिवासीचा पूल आपण करतो, मला वाटतं एक ठेवा राहिला आहे का, नाहीतर चांगला पूल मला वाटतं 40 लाख रुपये आपण त्या पुलाला टाकले, आणखीन थोडेफार पैसे टाकून तो करतो. आता येणारा <clears throat> आपला रस्ता असेल, पलीकडचा रस्ता असेल, आदिवासी वाड्यांना तिथे एक सभागृह द्यायचा आहे, या मंदिराचा आपल्याला जीर्णोद्धार करायचा आहे. त्या भाव्याच्या विष्णू मंदिर, कुठलं रे, नामदेव मंदिर, त्याचं सभागृह, जे जे तुम्ही सांगितले ते परिपूर्ण करून महायुतीच्या माध्यमातून माझा शब्द आहे हनुमंतरायाच्या समोर. कारण मंडळी गावामध्ये आम्हाला कल्पना आहे, छोटी छोटी गावं आहे, परंतु मोठ्या मनाची माणसं आहेत हे आम्हाला माहिती आहे. कारण आम्ही जे ताकदीने सांगत असतो ते केवळ आणि केवळ तुमच्या जीवावरती बोलत असतो की तुम्ही मंडळींनी जर आम्हाला तीन तीन वेळेला आमदार केलं नसतं तर बरेचसे पक्षाचा पक्षप्रतोद झाला नसता, उपनेता झाला नसता, संसद रत्नपट्टू पुरस्कार मिळाला नसता आणि ST महामंडळाचा अध्यक्षही झालो नसतो. आणि म्हणून तुमचे अनंत उपकार आहेत, त्या उपकारातून परतफेड होणं कठीण आहे. आणि परत चौथ्या वेळेला तुम्ही आम्हाला उभं केलेलं आहे आणि ते निवडून पण तुम्ही देणार आहात ही पूर्ण खात्री मला आहे. आणि म्हणूनच आजची ही सभा या ठिकाणी या महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे हे कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसेनेच्या, राष्ट्रवादी काँग्रेस सगळ्या मंडळींनी ठरवलं की छोटी का सभा आपल्या इथं व्हावी. आज आपण पाहिली असेल युवा सेनेची पिंपळदरीला मला वाटतं सभा झाली, मला वाटतं 1,500-2,000 पोरं, तरुण वर्ग सगळा तिथे दुपारी आलेला होता. महिलांच्या सभा झाल्या, महिलांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढलाय.
भरत शेठ चौथ्यांदा का पाहिजे? असं काय केलंय भरत शेठनी की भरत शेठला चौथ्या वेळेला निवडून द्यायचं आहे? एकही गाव वाडी वस्तीतला विकास काम राहिलेलं नाही आहे. जे राहिले ती 2% राहिलेले ती पण पूर्ण करतोय. आणि मग महिलांना एसटीमध्ये अर्ध तिकीट, लेक लाडली लखपती योजना, मुलींना मोफत शिक्षण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, 4 वर्ष राशन फुकट, पुढच्या अजून 4 वर्ष राशन फुकट देणार आहोत आम्ही. शेतकऱ्यांना 12,000, त्याचे आता 15,000 करणार आहेत. मुख्यमंत्री लाडके बहीणचे 1500 वरून सरकार आल्यानंतर 2100 रुपये तुम्हाला देणार आहोत. वृद्धापकाळाची पेन्शन 1500 वरून ती पण 2100 रुपये. 3 गॅस सिलेंडर तुम्हाला वर्षाला फुकट देणार. तीर्थक्षेत्र योजना की तुम्हाला अयोध्येला जाऊ द्या, काशीला जाऊ द्या, मथुरेला जाऊ द्या, पंढरपूरला जाऊ द्या, आळंदीला जाऊ द्या, शिर्डीला जाऊ द्या, तिरुपतीला जा, <clears throat> 12 ज्योतिर्लिंग करा, अष्टविनायक करा, जाणं येणं राहणं खाणं पिणं सगळं फुकट. एका माणसाला 30,000 रुपये आम्ही सरकार देणार. मग सांगा, आजारी पडला तर मुख्यमंत्री सहायता निधी, आजारी पडला मोठा आजार पण ऑपरेशन करायचं झालं 5 लाख महात्मा ज्योतिबा फुले, अशा अनेक योजना की ज्या आपल्या सरकारने दिलेल्या आहेत. मग सांगा, 50 वर्ष अगोदर पण काही लोकांचं सरकार होतं, एवढ्या योजना देऊ शकले का? मग आपल्याच महायुतीच्या सरकारने का दिलंय? आपलं सरकार आहे, आपला आमदार आहे, आपली लोक आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा चौथ्यांदा भरतशेठच का पाहिजे? तर केलेली कामं. आणि या गोरगरीब महिलांना 1,500 रुपये भेटतात का आता? 2100 रुपये पाहिजेत ना? ज्या म्हाताऱ्यांना भेटत नाही त्या म्हाताऱ्यांना वृद्धापकाळाची पेन्शन देतोय आम्ही. आई तुम्हाला पण देणार आम्ही. आम्ही ठरवलंय, सुषमाने आम्हाला सांगितलं की या तरुणींना आपण पेन्शन देतोय, त्या कुठेही उद्या कामाधंद्याला जाऊ शकतात, पण या माझ्या म्हाताऱ्याने काय करायचं? आणि त्या म्हाताऱ्यांना पण पेन्शन द्यायचं आम्ही ठरवतो, तेही तुम्हाला आम्ही शब्द देतोय. म्हणून म्हातारपणाची पेन्शन ही आता तुम्हाला आम्ही पुढच्या टप्प्यात देतोय. तरुणी खुश आहे आणि माझ्या म्हाताऱ्या नाराज आहे. तर ती सुषमा आम्हाला रोज येऊन सांगते, तुम्ही काय करा, मला बोलले मुख्यमंत्र्यांकडे न्या, पण माझ्या ज्या म्हाताऱ्या आहेत त्यांना ती पेन्शन द्या. आणि ती खरोखर आहे, वस्तुस्थिती आहे की भले उद्या 2100 रुपये जरी आले तरी त्यांना तो आधार झाला. आणि तुम्ही काळजी करायची नाही आहे, हा तुमचा आमदार तुम्हाला ती पेन्शन मिळवून देणार आहे, तेही तुम्हाला सांगतो.
आम्ही तुम्हाला काय सांगतोय, आम्ही 5 वर्षातून एकदा तुमचा आशीर्वाद मागतोय. 5 वर्ष आम्ही तुमची सेवेकरी म्हणून काम करणार आहेत आणि 5 वर्षातून एकदा आशीर्वाद द्यायचा आहे. मी सगळ्यांना विनंती करतो, 20 तारखेला आपली निवडणूक आहे आणि 20 तारखेला आपल्या इथं धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबायचं आहे. आता महायुतीत असल्यामुळे ती जागा आपल्याकडे आली, पेनची जागा भारतीय जनता पार्टीकडे गेले, तिथं कमळ आहे. पनवेलला प्रशांत ठाकूर आहे, तिथं कमळ आहे. तिकडं महेश बालदे आहे, त्याला कमळ आहे. इकडं अलिबागला परत धनुष्यबाण, कर्जतला धनुष्यबाण आणि श्रीवर्धनला एक घड्याळ आहे. तर अशा या 7च्या 7 उमेदवारांना आपल्याला निवडून आणायचं आहे. परंतु तुमची जबाबदारी आहे की या महाडची भरत शेठला निवडून देण्याची. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की धनुष्यबाणाच्या समोरचं बटन 20 तारखेला दाबून मला निवडून आणायचं आहे आणि 23 तारखेला गुलाल उधळायला परत महाडला आपल्याला यायचं आहे, ही तुम्हाला विनंती करतोय. म्हणून एकच शेठ, एकच शेठ, आपली निशाणी, आपली निशाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोणी उठायचं नाही, सभा अशीच चालू राहील. मला पुढे 4 सभा करायच्या आहेत. म्हणून.